इथे मी आवळा कट करते. आवळ्यामध्ये विटामिन सी भरपूर असतं आणि ते आणून डब्यात ठेवले आणि मी विसरून गेली होती. बाहेरून ते खराब झाले, परंतु म्हणजे कलर चेंज झाला, खराब नाही झाले. तर मिक्सरच्या पॉटमध्ये मी असे तुकडे तुकडे करून घेते त्याचे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून ग्राइंड करून घेणार आहे. आवळामध्ये खूप सगळं विटामिन सी आहे आणि उटा विटामिन सी आपल्या हेल्थसाठी, आपल्या स्किनसाठी खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. ऑल ओव्हर हेल्थसाठीच खूप गरजेचं आहे विटामिन सी आणि आवळ्याचे खूप सगळे बेनिफिट आहे. तर अशा पद्धतीने मी आवळ्याचा ज्यूस काढून घेत असते आणि जेव्हा कधी मी भाजी घ्यायला गेले आणि भाजीच्या दुकानामध्ये मला जर आवळा दिसले तर मी आठवणीने घेऊन येते आणि अशा प्रकारे आवळ्याचा ज्यूस करून पिते. आपण घरी बनवलेला केव्हाही बेटर. मस्तपैकी आंबट आंबट टेस्ट होती. आणि हे बघा, आज मी चेहऱ्याला अप्लाय केलेली आहे कॉफी. कॉफीमध्ये तुम्ही अलोवेरा जेल टाकून ते मिक्स करून अशा पद्धतीने चेहऱ्याला लावू शकता. याच्यामुळे तुमची स्किन ग्लो व्हायला नक्कीच हेल्प होणार आहे. आणि इथे मी आता पनीर ग्रेड करून घेते, कारण की मला पनीरचे पराठे बनवायचे आहे. पनीर पराठ्यांची रेसिपी आहे माझ्या चॅनलवर ऑलरेडी. करीना टिफिन घेऊन जाते, तर ती बोलली मम्मा मला पनीरचे पराठे दे. माझ्या दोन्ही मुलांना पनीर पराठे खूप छान आवडतात, <laughs> खूप छान लागतात म्हणायचं होतं, आवडतात, इवन मलाही आवडतात. तर सगळे मी स्पायसेस वगैरे त्यात टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकलं, मस्तपैकी हे सगळं कालवून घेतलं. आणि एकीकडे आता प्रशांतजी पण आपले तयार झालेले आहे, त्यांनाही ब्रेकफास्ट द्यायचा आहे. तर इथे मी कांदा कट करते, कारण की त्यांना ब्रेकफास्टला मी काला बनवणार आहे. शिळं आपल्या हेल्थसाठी बिलकुल चांगलं नसतं. चहासुद्धा हवा आहे त्यांना गुळाचा, तर ॲज ऑलवेज चहाही ठेवला आहे. पण ते बोलले आधी मला चहा दे, तर त्यांना चहा टोस्ट दिले. आणि इथे मी त्यांच्यासाठी काला, ज्याला की भुगाई म्हटलं जातं, त्याचीसुद्धा रेसिपी मी मागे शेअर केली आहे. तर हो, शिळं हेल्थसाठी बिलकुल चांगलं नसतं आणि विशेष आम्ही कोणी शिळं खात पण नाही, म्हणजे खाल्लंच तर मी खाते, बाकी कोणी खात नाही. परंतु नागलीच्या भाकरी होत्या रागीच्या आणि पोळी असं दोन्ही मिक्स करून मी ग्राइंड करून त्याचा हा काला करत आहे. किती नाही म्हटलं तरी इतकं असं मापामध्ये नाही बनत, एक दोन पोळ्या एक्स्ट्रा होताच आणि खूप मापात करू पण नाही. माझी आई नेहमी सांगायची की नेहमी आपल्या टोपल्यामध्ये इतकी भाकर असायला हवी की कोणी एक माणूस आला तर तो जेवून गेला पाहिजे. तर हो, एक माणसाचं जेवण तर डेफिनेटली माझ्या घरात कायम जेवणानंतर उरतं, एकपेक्षा जास्तच, पण कमीत कमी एक माणसाचं जेवण होईल एवढा स्वयंपाक उरतोच. तर एवढं आपण काही मोजून मापून करत नाही. तर हे बघा, इथे मस्तपैकी मी काला केला भुगा, जो की खूप टेस्टी लागतो, खायला खूप छान लागतो आणि म्हणून मग आम्ही कधीतरी करत असतो. आणि शक्यतो मुलांना मी शिळं देत नाही आणि करीना खाते कधी कधी आवडीने बिना कांद्याचा काला. तर इथे प्रतीकसाठी बनवत आहे साबुदाण्याची खिचडी, कारण की त्याने उपवास धरलेला आहे आणि म्हटलं एकदा तो घरातून गेला की वेळेवर येत नाही, म्हणून त्यालाही दिली मी परतून.
ना तीन देऊ नये म्हणून मी छोटासा असा कॉर्नर तोडून ठेवले. एकदम छान टेस्ट आहे, आता तर एकदम भारी लागली. ऑटोने चालली आहे ना? ठीक आहे, चलो. पाऊस आला कालच्यासारखा मग?
बाईक कार आहे ना.
हम्म, ठीक आहे, चलो, bye bye, have a good day.
Hi guys, welcome back to the channel and I am going back to work. इथून घे हा. अं, जर तुमच्यापैकी खूप लोकांना माहीत असेल की लास्ट मंथ दहा तारखेला पौर्णिमा होती, म्हणून आम्ही घरात सत्यनारायण पूजा केली होती आणि ठरल्याप्रमाणे आजही आम्ही तेच करणार आहोत. आज आहे दहा जुलै आणि पौर्णिमा पण आहे आणि आज मी उपवास पण ठेवला आहे, because आज मी सत्यनारायण पूजा करणार आहे. मी आता चाललो आहे साईटवर, येताना मी सामान घेऊन येईल. मम्मी साबुदाणा खिचडी खाते, तिचा उपवास नाही आहे तरी साबुदाणा खिचडी खाते ती.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही बघू शकता की मी गुरुपौर्णिमा आहे म्हणून साडी वेअर केलेली आहे आणि अशा पद्धतीने थोडीशी तयार देखील झालेली आहे. तर चला आता एकदा मी देवपूजा करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
महाराजांचा अभिषेक करण्यासाठी मी जे पाणी घेतलेलं आहे त्या पाण्यामध्ये मी माझ्याकडे काय म्हणतात त्याला गुलाबजल, त्यानंतर अत्तर होतं आणि हळद आणि त्याचबरोबर हे सुद्धा गंगाजल आहे ते सुद्धा टाकून घेतलं, कारण या पाण्याचा वापर मी अभिषेक करण्यासाठी करणार आहे.
रुपयाचं त्या गुड्डूकडे काम नाही.
आणि अगरबत्ती वगैरे इथे ओवाळून घेतली.
अडीच कोटीचं ते गुड्डूचं काम आहे, ते बी घेऊन
तर महाराजांचा माझ्या जीवनामध्ये खूप मोठा रोल आहे. खूप चांगल्या गोष्टी माझ्या जीवनात महाराजांमुळे घडलेल्या आहे.
मम्मीशी बोला असं.
आणि जेव्हा आपण एखाद्या भगवंताला आपलं समजतो, स्वतः आपण पूर्णपणे वाहून देतो स्वतःला की भगवंता तू माझा आणि मी तुझी, तेव्हा आपल्याला राग करण्याचा सुद्धा सुद्धा अधिकार आपोआपच प्राप्त होतो, मी असं म्हणेल.
आता तुम्ही त्या दिवशी बोललो होतो, अजून बोलले नाही. चार दिवस झाले. मी असं कम्प्युटरमध्ये नाव घ्यायचं असंच होईल.
म्हणून जेव्हा अशा काही गोष्टी घडतात, जशी की माझ्याही जीवनामध्ये घडली, माझ्या भावाला देव घेऊन गेला, तर त्यावेळेस मी खरोखर महाराजांवर खूप राग केला आणि आता त्या गोष्टीला वर्ष होत आलं. तर हळूहळू कुठे ना कुठे मनाला ह्या गोष्टी जबरदस्ती पटवण्या पटवल्या की जन्म आणि मृत्यू हे सत्य आहे आणि ते कोणालाच चुकत नाही, देवही त्याच्यापुढे काही करू शकत नाही. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने मी इथे महाराजांचा अभिषेक पात्राला आर्टिफिशियल फ्लावरची माळा लावून अभिषेक सुरू केलेला आहे. स्वामी स्तवन म्हटले आधी आणि नंतर मग अभिषेकला सुरुवात करून गणपती अथर्व शीर्ष, पुरुष सूक्त, श्रीसूक्त, पवमान स्तोत्र, रामरक्षा अशा सर्व सेवा मी करून घेतल्या. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण मी सकाळपासून उठल्यापासून काम करता करता मनामध्ये सतत चालूच होतं माझ्या आणि ते एरवी चालू असतं. मी खूप यूज टू झाली या गोष्टीसाठी असं मी म्हणेल. किती सुंदर मस्तपैकी हे बघा महाराजांना इथे स्नान चालू आहे.
कसे असं वाटतं की बघताय माझ्याकडे मस्तपैकी. तर हे जे पाणी आहे अभिषेकचं ते तीर्थ असतं, ते आपण सर्वांनी प्यायचं असतं. मी सुद्धा हे तीर्थ आम्हाला चौघांना पिण्यासाठीच वापरलं. आणि आधी मी पंचामृतने स्नान घातले महाराजांना, ते पाणी काढून घेतलं आणि नंतर मग स्वच्छ पिण्याचं पाणी घेऊन त्याच्याने अभिषेक केला आणि ते पाणी आम्ही पिणारच आहोत म्हणून. तर देव्हाऱ्याच्या पुढेच मी पाट ठेवून अशा पद्धतीने इथे मांडणी करते. आणि हे बघा, हे अक्कलकोटवरून महाराजांसाठी आणलेले नवीन वस्त्र. आम्ही जेव्हाही अक्कलकोटला जातो, वर्षातनं आमच्या दोन चार चक्कर होताच अक्कलकोटला. प्रशांतजी पण खूप मानतात महाराजांना. तर प्रत्येक वेळेस मी महाराजांसाठी हे वस्त्र घेऊन येते आणि मस्तपैकी आज त्यांना नवीन वस्त्र मी इथे परिधान केलेले आहे. लाल रंगाचे वस्त्र आहे आणि त्याच लाल रंगाच्याच त्यांच्या गळ्यातला हार देखील आहे. तुम्ही बघू शकता किती छान मस्त दिसतंय. आता इथे मी महाराजांच्या कपाळाला चंदन वगैरे लावून घेते. आणि मी काय केलं ना, एक अशी अक्षदा घेऊन महाराजांच्या कपाळावर अशी उभी अशी अक्षदा एक लावून दिली आणि मस्तपैकी जी काही थोडीफार फुलं होती माझ्याकडे त्या फुलांनी सजावट करून घेतली आणि नंतर सगळ्या आरत्या केल्या. कुठलीही पूजा जेव्हा आपण मांडतो तर आपल्याला असं वाटतं खूप छान अशी सजावट करावी. खरं तर भगवंताला खरी आपली श्रद्धा किती भक्तीने आपण करतो या सगळ्या गोष्टी हे खूप महत्त्वाचं असतं. हे सगळं तर आपल्याला परमेश्वरानेच दिलेलं आहे, परंतु आपल्या मनाच्या समाधानासाठी आपण हे सगळं सजावट वगैरे करत असतो, जेणेकरून खूप छान असं आपली पूजा दिसावी. आणि बघा इथे आपले महाराज, मी म्हटलं ना मी त्यांच्या कपाळाला एक उभी अक्षदा लावली, किती छान दिसते बघा ती अक्षदा कशी बरोबर अशी उभी लागली आणि छान अशी मस्त इथे माझी पूजा सगळी करून झाली. सगळ्या सेवा छान अशा करून झाल्या आहेत.
छान अशा माझ्या सगळ्या सेवा वगैरे करून झाल्या आणि बरं झालं माझ्या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर प्रतीक आणि प्रशांतजी आले. तर प्रशांतजींना आज मी काय साधी वड्याची भाजी बनवली, कारण एवढेसे वडे राहिले होते आणि मला ती बरणी रिकामी करायची होती. तर मग वड्याची भाजी आणि पोळी त्यांनी खाल्ली आणि प्रतीक येतानेच राजगिऱ्याचे लाडू घेऊन आले, जसं की त्याने आज उपवास धरला आहे गुरुपौर्णिमेचा. तर त्याने दही आणि राजगिऱ्याचे लाडू खाल्ले आणि मग तो गेला. त्याच्यानंतर मग मी इथे बसल्या बसल्या व्हिडिओ एडिट केला आणि आत्ता जस्ट व्हिडिओ मी अपलोडला टाकला आणि मग इथे पूजेची तयारी केली, दाखवते मी तुम्हाला.
हे बेसिक बेसिक म्हणजे इथे आणून ठेवलं सगळं, गालीचा, चौरंग, सुतळी, ती दुसरी सुतळी, ही सुतळी चालते की नाही तोही तुम्ही मला कमेंट करून सांगा. बसनंही टाकलं आणि पूजा मांडण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गहू, तांदूळ, सगळं अत्तर, गुलाबजल, हळदी कुंकू, त्याच्यानंतर अगरबत्ती, घंटी, नारळ, चौरंगावर अंथरायचा असा पांढऱ्या कलरचा कपडा,
सगळं मी इथे अशा पद्धतीने ठेवून दिलेलं आहे. तुपाच्या भिजलेल्या वाती, म्हणजे प्रतीकाला की तो पूजा मांडून घेईल त्याची त्याची. आपल्या सगळ्या मस्त सेवा करून झालाय महाराजांचा, बसले मस्त महाराज आपले. इथे सगळी तयारी करून ठेवली मी आणि प्रतीकलाही म्हटलं आता आज गुरुपौर्णिमा आहे तर महाराजांच्या दर्शनाला जायलाच हवं. तर आता मी आणि प्रशांतजी आम्ही बाईकवर जात आहोत मस्तपैकी दर्शनाला. मला बाईकवर जायला खूप आवडतं, कधीतरी प्रसंग वेळ मिळतो, कारण की आता पाऊस उघडला आहे, पाऊस पडत असला की मग जाता नाही येत. तर त्यांना मी म्हटलं की आपण बाईकवरच जाऊ. तर आता आम्ही चाललेलो आहोत महाराजांच्या दर्शनाला. आणि आज आता गुरुपौर्णिमा म्हटल्यानंतर नारळ महाग असणारच, तर चाळीस रुपयाला एक नारळ, दोन नारळ घेतले मी माझ्यासाठी आणि प्रशांतजींसाठी. तर हे मंदिरामध्येच आहे हे शॉप. छान असं आमचं दर्शन झालं मंदिरामध्ये. आज गुरुपौर्णिमेनिमित्त बरीच गर्दी आहे. तर चला आता आम्ही प्रसाद वगैरे घेऊन निघतो, गर्दी नको म्हणून. इथे आम्हाला भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे प्रशांतजींना आणि मला देण्यात आलेला आहे. प्लस लाडूचा प्रसाद देखील आहे. प्रशांतजी त्यांचा लाडू खाऊन घेत आहे लगेच. मी माझ्या मुलांसाठी घरी घेऊन जाते. घरी जाता जाता प्रशांतजींना शू पॉलिश करायची आठवण झाली आणि ते शू पॉलिश करण्यासाठी इथे थांबले, जबकी मला घाई आहे घरी जाण्याची. आणि मी आता इथून पूजेसाठी नागलीची पानं घेते. प्रतीकला सांगितलं होतं घेऊन ये, पण त्याने काय अजून घेतले नाही. त्याला फोन केला तर तो बोलला तू घेऊन जा. डोकाव पदर घिसन चाली रायनो नवराना मागे बशीसन. पाऊस सुरू झाला. हे जे आम्हाला मिळालं ना महाराजांच्या मंदिरामध्ये, याच्यामध्ये कालभैरव अष्टक आहे आणि तारक मंत्र आहे. तर इतकं छान वातावरण होतं, असं वाटत होतं की हालूच नाही, इतकं मस्तपैकी त्या बायका खिचडीची तयारी करत होता, एकीकडे प्रसाद बनून तयार असता, भरपूर प्रत्येकजण महाराजांसाठी लाडू, जिलेबी, केळी, काय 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 प्रसाद आणत होते. खूप छान भक्तिमय असं खूप सुंदर वातावरण होतं. परंतु कसं आज आता प्रत्येकाला दर्शन घ्यायचं असतं, मग उगाच आपण बसून राहिलो म्हणजे गर्दी वाढते. तरी पण आम्ही पाच दहा मिनटं थांबलो आणि आलो घरी. तर आता चला संध्याकाळच्या स्वयंपाकाची मी तयारी करते. प्रतीक येतच आहे, आल्यानंतर जसं मी त्याला सगळी पूजेची तयारी करून दिली आहे तर तो करेल पूजा. मी स्वयंपाकाला लागते, आता भांडे वगैरे घासायची बाकी आहे.
मी स्वयंपाकाला लागलेली आहे. प्रतीक काय आला नाही, म्हटलं चला आपण स्वयंपाकाला लागू. मग स्वयंपाक करून झालेला राहिला तर मी तो कथा वाचेल तेव्हा यूट्यूबवरच लावेल तो, तेव्हा मग तिथे बसता येईल, म्हणून मी आता स्वयंपाकाला लागली. तर वरण भाताचा कुकर लावते मी आणि बघते आता भाजी काय करायची.
मी इथे मिक्स भाजी केलेली आहे. फ्लावर, बटाटा, वांग, टमाटर, ज्या पण भाज्या फ्रीजमध्ये होत्या, मुलं खातात मिक्स भाजी. मस्तपैकी इथे मुगाची डाळ केलेली आहे आणि प्रसाद मी सव्वा वाटी, छोटी वाटी घेतली सगळ्यात आणि सव्वा वाटीचा प्रसाद मी इथे करत आहे. प्रतीकाला त्याने हातपाय वगैरे धुतले, कपडे चेंज केले आणि इथे तो पूजेची मांडणी करतोय. मी पण तिथे बसून त्याला एक एक ज्या टिपॉयवर ठेवलेल्या वस्तू होत्या त्या देत होते आणि अशा पद्धतीने त्याने छान पूजा सुरू केलेली आहे. करीना अजून आलेली नव्हती आणि मग प्रशांत आले, मी त्यांना दोघांना जेवायला वाढलं. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.